संगमनेर शहरामधील जागृत देवस्थान असलेल्या लक्ष्मणबाबा यात्रोत्सवानिमित्ताने ढोलताशांच्या गजरात, सनई चौघड्यांच्या स्वरात शहराच्या विविध भागातून मिरवणूक काढण्यात आली होती. खऱ्या अर्थानं मिरवणुकीमधील घोड्यांचे नृत्य हे खास संगमनेरकरांचे आकर्षण ठरले. तर संगमनेर, सिन्नर, जुन्नर या आसपासच्या तालुक्यामधील लहान पैलवानांपासून ते मोठ्या पैलवानांपर्यंत अनेक कुस्तीपटूंनी हजेरी लावली होती. तर भंडारा समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा हजारोंच्या संख्येनं संगमनेरकरांनी लाभही घेतला. संगमनेर शहरामधील नगरपालिका प्रांगणामध्ये असणाऱ्या लक्ष्मणबाबा यात्रोत्सवाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे याही वर्षी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात्रेच्या पहिल्या दिवशी लक्ष्मणबाबांना होम हवन करून अभिषेक घालण्यात आला. सायंकाळी शहरातील माळीवाडा तहसील कार्यालय, मोमीनपुरा, अशोक चौक, दिल्ली नाका, मेन रोड पुन्हा संगमनेर नगरपालिकेतील लक्ष्मणबाबा मंदिरापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यात्रा कमिटीच्या वतीनं महाराष्ट्रामधील प्रसिद्ध नादच खुळा या बहारदार लावण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाने संगमनेरकर चांगलेच भारावून गेले होते. तर दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा जंगी हंगाम्यात अनेक पैलवानांनी हजेरी लावत हजारो रुपयांची बक्षीसही पटकावली. लक्ष्मणबाबा यात्रा कमिटी आणि भंडारा समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या भंडाऱ्यामध्ये हजारो संगमनेरकरांनी प्रसादाचा लाभही घेतला. यात्रा उत्सव पार पाडण्यासाठी लक्ष्मणबाबा यात्रा कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष आदींनी परिश्रम घेतले. यात्रोत्सवानिमित्ताने नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये आधार रक्तपेढीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये आपण राष्ट्राचे काहीतरी देणे लागतो या हेतूने शहरामधील अनेक दात्यांनी रक्तदान केलं. या शिबिरामध्ये रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असे समजून एकसष्ट वेळा रक्तदान करण्यात आले.
दिवशी लक्ष्मण बाबाची यात्रा मोठ्या थाटामाटात संपन्न झाली. तसेच आज या ठिकाणी थाटामाटात कार्यक्रम चालू आहे आणि आज या जत्रेनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. दहा ते बारा लोकांनी आज या ठिकाणी रक्तदान रक्तदान केले आहे. तसेच आज संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्व भाविकांना मी विनंती करतो, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
लक्ष्मण बाबा यात्रा कमिटीचे अध्यक्ष हे वेगवेगळे तरुण या ठिकाणी भूषवित असतात आणि खूप मोठं नियोजन या ठिकाणी केलं जातं. स्वयंपाकाचं या ठिकाणी आपल्या शहरातील एक चांगला स्वयंपाक करणारे लक्ष्मण बर्गे हे त्यांच्या वडिलांपासून ते या ठिकाणी अगदी स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी या महाप्रसादाचं नियोजन करतात, हे पदार्थ बनवले जातात.
कुठलाही मानधन न घेता लक्ष्मण बर्गे हे या ठिकाणी हा स्वयंपाक बनवत असतात आणि हा महाभंडारा इतका चवदार असतो की सगळं शहर या ठिकाणी या प्रसादाचा स्वाद घेण्यासाठी, महाप्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी सर्व कुटुंबाचं कुटुंब या ठिकाणी उपस्थित असतात. खूप चांगल्या प्रकारचं नियोजन या यात्रेमध्ये केलं जातं. कुस्ती ठेवली जाते.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.